भाजपा शिवसेना युतीच्या प्रचाराचा नारळ Kolhapur आत फुटला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संध्याकाळी अंबाबाईचं एकत्रित दर्शन घेतलं. त्यानंतर झालेल्या सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते निवडणूक लढायला तयार नसल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. भारतीय सैन्याच्या कामगिरीवर संशय घेणाऱ्यांवरही मुख्यमंत्र्यांनी टीकेची तोफ डागली. तर शिवसेना भाजपा युती म्हणजे फेविकॉलचा जोड आहे, तुटणार नाही अशी ग्वाही देखील त्यांनी राज्याच्या जनतेला दिली.
ही क्रांतीची मशाल पेटवावी तशी आपल्या सगळ्या मोबाईल मधल्या या मशाली एकदा पेटवून.
अरे यांना तर आता उमेदवारच मिळत नाही आहेत. कॅप्टननी देखील माढ्यातनं माघार घेतली आहे. जे पहिले कॅप्टन ओपनिंग बॅट्समन म्हणून यायला निघाले होते ते म्हणाले आता नॉन प्लेइंग कॅप्टन म्हणून काम करतो, 12वा गडी म्हणून काम करतो. ही परिस्थिती त्यांची आली आहे. आता त्यांना उमेदवार देखील मिळत नाही आहे. त्यांची तिकीट लोक वापस करतायत, रोज तिकीट बदलली जात आहेत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज परिस्थिती अशी आहे, या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेनं हे ठरवून टाकलं आहे, या महाराष्ट्रात महायुती एनडीए आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी प्रचंड बहुमतानं एनडीएचं सरकार हे बनल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रीय विचारधारा आहे, जी विचारधारा देशाचा विचार करते, जी विचारधारा या देशाकरता बलिदान देणाऱ्यांसमोर नतमस्तक आहे. आणि दुसरी विचारधारा आहे जी रोज आमच्या सैनिकांना विचारते, सर्जिकल स्ट्राईक झाला का, किती लोक त्या ठिकाणी मेले, कशावरनं मेले. आज जगामध्ये दोनच लोक या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक झाला की नाही याचे पुरावे मागतात. एक मागतं पाकिस्तान आणि दुसरे मागतात काँग्रेस आणि त्यांचे कच्चे बच्चे. मित्रांनो, आमच्या सेनेच्या पराक्रमावर ज्यांना शंका आहे त्यांनी चुल्लूभर पाण्यात डुबून मेलं पाहिजे. आणि भारताची सेना आहे, ही सेना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेसारखी आहे. आमची महायुती, भाजप शिवसेना, आमचे चार मित्र, आम्ही सहा लोक, आणि भाजप शिवसेना तर वेगळी नाहीच. मागच्या वेळेसच आम्ही सांगितलं पाच पांडव आम्ही आहोत, पण इतके मजबूत आहोत. ये फेविकॉल का मजबूत जोड़ है, इसको कोई अब तोड़ नहीं सकता. भाजप आणि सेनेची युती ही सत्तेकरता नाहीये, ही केवळ खुर्च्यांकरता नाहीये, मुख्यमंत्री आणि पंतप्रधान बनवण्याकरता नाहीये, ही युती विचारांची युती आहे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना ही विचारानं एक असलेले हे पक्ष आहेत. राष्ट्रवादी राष्ट्रीय पक्षांची युती आहे. केवळ नावामध्ये राष्ट्रवादी असून राष्ट्रवाद येत नाही, तो मनामध्ये असावा लागतो. आमच्या मनामध्ये राष्ट्रवाद आहे आणि म्हणून राष्ट्रीय प्रेमाने ओतप्रोत झालेले हे सगळे आम्ही एकत्रित आलो.